नाव सांगा तुमचं.
मी उमा दत्तात्रय जाधव. सर्वप्रथम तर मी श्री संत गजानन महाराज संस्थान यांचे खूप आभार मानते की त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यांच्यामार्फत मदत केंद्र सुरू केले. त्यामार्फत त्यांनी गावातील सर्व महिलांसाठी एकतर त्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज आणि त्यानंतर हमीपत्र त्यासह त्यांनी आम्हाला एक चीट दिली. त्याबरोबर त्यावर त्यांनी योजनेसाठी जे तो फॉर्म भरण्यासाठी लागणारे जे कागदपत्र होते ते त्यांनी दिले होते. त्याचनंतर त्यांनी आम्हाला तलाठी विभागसुद्धा इथे उपलब्ध करून दिला आणि गावातील सर्व महिलांना बाहेरगावी जायचं काम नाही पडलं. त्यानंतर आम्हाला इथे एक रुपयासुद्धा लागला नाही. सर्व सेवा त्यांनी एकदम मोफत आम्हाला उपलब्ध इथे करून दिल्या. त्यामुळे मी श्री संत गजानन महाराज संस्थान यांचे मनापासून आभार मानते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.